तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आपल्या सर्वांचा लाडका द्वादशीमध्ये केसरी बकासूर तसेच वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जा आणि विठ्ठल नानांचा तेजा चित्तर आपल्याला नक्की आता कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार? तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादशीमध्ये केसरी बकासूर आपल्याला बारा तारखेला की नाही या मैदानामध्ये पळताना दिसला होता. परंतु मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूर हा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरला होता. तर मित्रांनो, आता आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका द्वादशीमध्ये केसरी बकासूर येत्या सोळा तारखेला काझड येथे भव्य हर्षभाऊ केसरी हे मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जा. तर मित्रांनो, सर्जा आपल्याला नऊ तारखेला श्रीनाथ केसरी ह्या मैदानामध्ये पळताना दिसला आणि सेमीमध्ये मित्रांनो हार झालती. पण आता सर्जा आपल्याला सोळा तारखेला हर्षभाऊ केसरी ह्या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजा. तर मित्रांनो, तेजा आपल्याला कालच महाराष्ट्र केसरी ह्या मैदानामध्ये पळताना दिसला आणि ह्या मैदानामध्ये मित्रांनो तेजाने सातवा क्रमांक केला. आणि आता मित्रांनो, तेजा आपल्याला पंधरा तारखेला मायणी फाटीवर सिद्धनाथ केसरी ह्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, हे मैदान एक दुसरा एक बैल आहे. तर ह्या मैदानामध्ये मित्रांनो आपल्याला विठ्ठल नानांचा घरचा साज म्हणजेच तेजे आणि चित्तर आपल्याला पळताना दिसू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.